लगा ते आपल्याला मका घ्यायचे रे.
घेऊया की, आप्पाची आहे की मका?
मला एक 20 गुंठ घ्यायचे.
अरे लगा तुला एवढी 20, त्याची 20च गुंठ आहे.
हा ए लगा भरपूर आहे त्याची मका येड्या.
सगळ्यात अरे आपल्या तिघा दिवस गुंट घेऊया.
नाही. आता का तेव्हा?
ए आपा,
ओ कोण आहे?
अरे हाकडे या.
अरे इकडे करत होता रे.
अरे पाणी लावलंय.
बर,
कोणी मका लावले वाटतं.
हा, मकाला पाणी 4 दिवसाला लावायला लागतंय.
मका पाहिजे होती.
मका काय मका घेता तुम्ही?
हा.
परवडत नाही, लय खर्च झालाय रे,
हा
खर्च होऊ दे.
लय खर्च झालाय.
काय काढले ना तुम्ही?
नाही, इकायला काढले आम्ही.
हा
हा, हे काय चालू आहे ना, हे बघितली माग तोडलेली दिसली.
हाय घालवलं नाही हो मग काय घालवले, काय राहिले अजून?
हा, बर बर बर.
बर,
अजून एक 20 गुंठ आहे अजून सध्या.
बर बर, सगळेच घेतो आम्ही.
मग 20 गुंठ सगळे द्या आम्हाला तिघाला.
आम्हाला सगळे तिघाला पाहिजे होते.
अरे तुम्हाला परवडणार नाही रे. अरे केंबाळा झाला, 2,500-3,000 रुपये चालू आहे.
बर,
मका काढून घेऊन, कंस काढून घेऊन 2,500-3,000 रुपये चालू आहे.
बरोबर आहे तुमचं, पण कसं माहिती आहे का, ते काढायचं आहे, पुन्हा गोळा करायचा आहे, पुन्हा करायचा आहे, पेंड्या बांधायचा आहे, कसा खर्च आहे?
पेंडे बांधायचे आम्हाला बी खर्च आहे की रे.
अरे घरात माझे 4 2 पोर आहे, ती एक बायको आहे आणि मी, आम्ही चौघं लागलो म्हणजे 20 गुंठ काढायला किती खचून एक दिवसाचं काम आहे.
अरे बरं, तू सांगशील का नाही, सांगशील का नाही तुझं किती कसं देतोय काय?
4,000 रुपये गुंठ्याने देतो बा.
अरे आपा त्या मापाची मका बी नाही
4,000.
मका बी नाही रे.
इकडंच मोठ
अरे बघ यार, मी 6 फुटाचा आहे, मका अजून उंच आहे ह्याच्यापेक्षा.
अहो
दोनच ताट दिसते लगा आपा.
दोनच ताट उंच आहे रे.
नाही नाही, सगळे उंच आहे.
इकडं माग बघ, काय पाठी माग पाक पाक हे झाले
तुम्हाला परवडलं घ्या.
बघ इकडली बाजू बघ कशी आहे.
की लगा.
तुम्हाला मका
हे तर एवढं चांगलं दिसतंय, नाही तर मागे सगळं हे दिसतंय.
अहो हे कोपरं आहे ना, एवढं चांगलं दिसतंय बघा.
तुम्हाला पटलं तर घ्या. ह्यासाठी काय काय करायला लागतंय माहित आहे का तुम्हाला?
इकडं बारीक आहे हो.
हा
अहो माहित आहे की आम्हाला.
माहित आहे का तुम्हाला?
माहिती आहे की आम्हाला.
पहिल्यांदा नांगरायला लागतंय,
होय होय.
हो.
पुन्हा कुळवायला लागतंय, रोटरायला लागतंय, पुन्हा मका पेरायची, पेरल्यावर पुन्हा वाकूर वडायची, भिजवायची. आता 9 पाणी झाले ती मकाला.
बर.
अरे आता ऊनच पडले, तेवढं पाणी द्यायला लागतं की रे.
दर चौथ्या दिवसाला पाणी लागतंय.
अहो आता
मागणं भिजवत आलं, मागणं भिजवत आलं, पलीकडे 2 एकरात आहे, पलीकडे कडून भिजवायला चालू केलं, इकडे भिजायचं झालं का पुन्हा मागणं पाणी लावावं लागतंय.
हा
असं पुढे भिजवत गेलं का पुन्हा मागणं पाणी लावावं लागतंय.
बर.
अहो ऊन कसला आहे, माणूस वाळायसारखं ऊन आहे.
हा मग आम्ही तेच सांगतोय हो, म्हणून मग त्या आमच्या कष्टाचं काय किंमत आहे का नाही?
माणूस लागा वाळायला लागला.
अहो आहे की तुमच्या
आणि मग
काय गे काय
कष्टाची किंमत हो, पण हिशोबान सांगा तुम्ही बी.
हा.
नाही नाही, हिशोबाने सांगितले बघा. आता तुम्ही जनावराला घालणार आहे तुम्ही म्हणून अजून 1,000 रुपये कमी करू बघा. 3,000च्या खाली मी काही मका देणार नाही.
अरे मुक्या मुक्या प्राण्याला घालायचं का? आम्ही काय घरी न्यायला
अय
सगळं सगळं खरं मुख्या पाण्यात, पण हे आमच्या जिवंत पाण्याला कळणार तोंडाला काहीतरी पाहिजे खायला.
लागलोय? अहो हाय मिळते की आपली शेतकरी
अहो असं करा.
काय
आहे, राजा आहे.
अय
शेतकऱ्यांनी काय माते खावं मग?
माती कशाला खाते ती?
अहो तात्या ऐकून घ्या, आपण 20 गुंठे खुतीच घेऊया.
हा, खोतच घेऊया मग, ते का घेऊया खोत.
अहो पण सगळं झालं, पण माझा खर्च जाता ह्या 20 गुंठ्याला जवळजवळ 40,000 रुपये आलाय.
अहो एवढा कशाला खर्च येतोय हो? 40,000 रुपये कशाला येतो?
अहो तुमच्या 10 एकरात सांगा लागलाय तुम्ही.
नुसत्या नांगरा 6,000 झालं आणि
हा हा सांगायला गणित
ही सांगायला लागली की आता
नाही बाबा, तुम्हाला परवडणार नाही.
बाबा आहे.
तुम्ही काय
अरे आपले 20 गुंठ्यात चालले.
अहो तुम्ही 20 गुंठे फक्त आम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही 10 एकर नांगरलं हे केलं ते तुमचं तुम्हाला माहित असेल.
आम्हाला.
मकाचं बी कसं आहे माहित आहे का तुम्हाला?
अहो माहित आहे की.
500 रुपये किलो आहे इथं.
हो, हे 1600-1700 रुपये पिशवी आहे 4 किलो, 4 किलोच्या.
4 किलोचे मग किती झालं? 500 रुपये झालं.
मग त्या हिशोबाने तुम्ही सांगा.
दोनदा तणनाशक मारलंय, युरिया दोनदा डोस दिलाय.
हा, अहो का 20 गुंठ्या तुम्हाला
आणि तुम्ही काय नेणार घालणार गया पिळणार आणि तू पैसे कमवणार.
नाही नाही, आहे 20 गुंठ्यात 25,000 रुपये देऊ.
मग तू काय म्हणते तसं.
वे
नाही.
तसं कर.
ए, तू 7 गुंठ घेऊन बाकी आपण घेऊ.
दोघं घेऊ आपण.
ए बाबा,
तुला जास्त पाहिजे ना?
मला जास्त पाहिजे रे.
तुम्हाला ते शक्य नाही, तुम्हाला ते शक्य नाही. तुम्ही निघा. मी 20 गुंठे मी कमीत कमी तुम्हाला सांगतो 60,000 रुपये आलं तर मी देणार आहे, नाहीतर मी देणार नाही. 25 आणि 10 आणि असा छटूर फटूर काय नाही, माझं जळून जाऊ द्या असं.
अहो लय जाणे बडबडायला लागले इकडून. हे असं आहे बघा.
अहो, वाळले पाक इकडलो, इकडलं वाळले.
हा, असू द्या, असू द्या, कसं असायचं असू द्या.
आपा आपा पैसे करून घ्या आता काय हे खरं नाही.
अरे कशाचे पैसे करतोय माझे? इकली मग कणसं काढून घेऊन इकलं तर केंबळ 2,500 जातंय आणि तुम्हाला देत बसाय काय मोकळा काय मी?
मग काय आता ही, अरे आपा ही एवढे आता ह्यात किती निघायचं केबळ सांगू वर मोठं मोठं तुझं ह्यात हे
एवढं काय तुला खर्च येतो का नाही सांग तू? खर्च येतो का नाही?
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं मी इस्त्री कपडे बूट बीट घालून आज आलोय म्हणून तुम्हाला वाटतंय का मी लय मोठा माणूस आहे? अरे मी शेती करतोय.
आम्हाला माहिती आहे हे.
हा, ते खर्च केला तेवढा खर्च निघायला पाहिजे का नाही? का सगळा लॉस मध्ये धंदा करायचा आहे?
आम्ही
अहो आम्हाला काय करायचं आहे? तुम्ही शेती करताय काय करताय आम्ही कशाला बघू?
तुमच्या हाय.
मग तुम्ही लय मोठं बोलणार, घ्यायचं घ्या नसेल तर निघा तुम्ही, अजिबात
आम्हाला अय
अहो
देणार नाही मका तुम्हाला.
अय असं करा, एक आणि 5,000 रुपये वाढवू, 30,000 रुपये
मग 30,000 करा.
अरे काय भीक भीक द्यायला लागलाय काय मला?
अहो मक्काच चालू बिकच काय चालू इथं?
मग मी सांगतोय मला 60,000 शिवाय मका देत नाही.
हे लय आडवं बोलणं झालं.
हे आडवं बोलणार.
असं करे 2,000 वाढवून दे, काय 32 करून टाक.
आणि
ए बाबा, मी सांगतो आता एक बोलू का तुम्हाला?
जाऊ दे.
मुख्या प्राण्याला घालताय म्हणून सांगतो तुम्हाला, एक ठोक 50,000 आलं तर मी देणार आहे, नाहीतर देत नाही बघा, सांगतो तुम्हाला.
हे हे नुसतं कापडावर श्रीमंत दिसते.
हा नाही असू दे, मग कपड्यावर असू दे, नाहीतर वागण्यावर असू दे, नाहीतर चेहरा मला दिसायचा असू दे
2,000 वाढवून दे.
अरे
श्रीमंत, पण मी नाही श्रीमंत नाही, मी शेतकरी आहे.
मग ते आम्ही
हा तुम्हाला
हे अडवून आणल्यासारखं झालं बघा तुम्ही.
याला आता काय घ्यायचं कळलं ना बघ.
अरे बाबा आता घालवलं,
देवाला देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला.
देव घ्यायला अशी परिस्थिती झाली याची.
अरे आता मका घालवली का पुन्हा लगेच 10,000 रुपये घालायला लागते ह्या रानाला.
या अर्धा एकराला घालवायला लागते कशाला 10,000 रुपये?
हा
अरे मग 2 एकर ठेवू का नुसता? तुम्ही नेलेला अर्धा एकरच करू.
आता पाणी बी नाही म्हणताय, पुन्हा ते 2 एकर कशाने करणार आहे?
पाणी मस्त आहे पण पाणी सारखं लावायला लागतंय,
हे कसं झालं
अवघडच झालं.
रातभर झोप नसत्या.
माहिती का, हे कसं झाले ते आपल्या
लाईट आहे का?
हा
आपल्यावरच करायला
यांना दे
हो का, मी 10 एकरच करू द्या, 20 करू द्या, माझा माल हे आहे, तुम्हाला परवडला घ्या, नाही विषय कट करा. उगाच शेतकऱ्याची चेष्टा लावू नका तुम्ही.
ही या.
शेतकरी चेष्टा कशी
हा नाही तर निघा तुम्ही ना आता.
अहो अहो
अहो आता जर तुम्हाला 50च्या आत घ्यायचं असेल तर बोलायचं नाही. होय, 50ला घ्यायचं असलं तर यस म्हणा, नाही तर नाही म्हणा, नाही तर निघा. पण पुढचं बोलला तर झपूट लावून एका एकाला सांगतो तुम्हाला.
अहो
या.
असा एका चपुटात घरा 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 येड काढायला
आप्पा, आप्पा ऐकून घ्या हो. हो
आता ही
लावेल.
आप्पा,
शेतकरी अडवायला दिसतोय बरं का.
आडवा
ऐकून घेता का जरा आमचं?
हा
अहो कसा याला तोडायचा आहे खर्च, वाहतुकीचा खर्च आहे,
हा हा
हे
तुमचं रान लगेच मोकळं करा म्हणताय तुम्ही. आणि हा
बरं बरं रान मोकळं करणार, माझं रान असं राहू द्या, मी माझं महिन्यानं करतो उन्हाळ्यात, आता काय करणार आहे?
अहो परत पाक सुकून जाते, कशाला ठेवतोय मग?
जाऊ द्या, जाऊ द्या, माझं चुकून गेलो,
ऊन कसलं पडायला लागले.
हे
जाऊ द्या, माझं चुकून गेलं तर.
आता तुमचं रान मोकळं झालं लगेच का डोळे बिडोळे ही काय तर टाका येत ना, पुन्हा ती दुसरे पैसे होत नाही का?
हा हा करायला येते तुम्हाला.
हा होऊ द्या, तुम्ही निघा. तुम्हाला 50ला परवडतंय का?
काय हे शेतकऱ्याची अशी आहे बघा.
50ला परवडतंय का?
हा घेऊ वाटत नाही आलेलं पहिल्यांदा.
हा
50ला परवडतंय का? पुन्हा एकदा सांगतो ना, असं दोघं दोन हाताला असं छपूट लावीन असं.
ए चला, ही काही त्याच्या
हा
हे काय
मापाच मानत नाही,
नाही देणार मी, चला.
आडवच बोलते बाबा
आडवं बोलताय ना.
अरे आडवत म्हणजे मग
ये.
इथं काय भांडण करायला आलोय आम्ही?
50 द्या की कशा? 50 द्या, चहा जेवण करून पाठवतो तुम्हाला,
अहो व्यवहारातलं काय बोलतच नाही तुम्ही.
होय चहा आम्ही पाचतो.
त्यातलं तुम्हाला 2,000 खर्च करतो.
त्या आपल्या पणा आपण पणाच द्यायचं, त्याच पैशाचा आपल्याला खायला घालायचं.
हा
हा बरं झालं, तुम्हाला काय घेणं होत नाही, निघा तुम्ही,
हा
काय घेणं येत नाही हे
अहो व्यवहारातलं काय, व्यवहारातलं बोला हो.
निघा निघा तुम्ही, तुम्ही तुम्ही निघा.
परत हे असं आहे बघा शेतकऱ्याचं
आता झपूट लावेल मला सांग तुला.
हे असं आहे
काय अवघड आहे.
50 देणार आहे का काय करणार मला सांग.
काय अवघड नाही.
अय चला, ह्याच्यापेक्षा दुसरी बघू चांगली.
पस्तीसला.
चला मग जा तिकडे, जा जा तिकडे, चालेल.
चला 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 चालू चालू.